हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मज्जेतच असायला पाहिजे. बऱ्याच दिवसापासून आपली भेट झालेली नाही आहे, पण आता आपण आपल्या भेटीला आलेलो आहोत आणि अशाच पद्धतीने तुमच्यासोबत आम्ही राहणार आहोत. आणि आता तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत, because आता कार्तिक पण मोठा झालेला आहे आणि आता सासूबाईंना पण थोडं बरं आहे. आता हल्ली थोडं त्यांना बरं नव्हतं आणि बरेच असे काही फॅमिली प्रॉब्लेम्स होते की त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओज टाकू शकलो नाही. ओके, आणि त्यामुळे आता आमचे व्हिडिओ आले नव्हते, तर आता पुढे येणारच असणार आणि छान छान व्हिडिओज येणार आणि तुम्हाला आम्ही छान एंटरटेन करू. अशा पद्धतीने आम्हाला तुम्हाला एक सांगायचं आहे की आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बरीच मुलं आपल्या मामांच्या घरी, काकांच्या घरी, आजीच्या घरी फिरायला गेलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या घरी करमत नाही. कारण सर्वांनाच आता आमच्या पण लहानपणी आम्ही मामांच्या घरी जायचो, मग प- पप्पांच्या घरी जायचो, आजींच्या घरी जायचो. ते सर्वांनाच असं वाटतं की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपण कुठेतरी फिरायला जायचं किंवा कुठेतरी जायचं आणि एन्जॉय करायचं, हे सर्वांनाच वाटतं. तर या अशाच पद्धतीचा आम्ही एक कुठेतरी एक विरंगुळा म्हणून मुलांसाठी आम्ही एक छोटा प्रयत्न केलेला आहे. Because आम्हाला पण त्यांना बघून आमचं लहानपण आठवलं नाही आणि आम्हाला पण असं वाटत होतं की आम्ही पण थोडंफार कुठेतरी एन्जॉय करावं. तर त्यासाठी आम्ही पण लहान मुलांसारखी जी अंगत पंगत असते ना, तशीच आम्ही करण्याचा प्रयत्न केला, जे की ती लहान मुलांची अंगत पंगत असते, आम्ही मोठ्या मुला मोठ्यांची अंगत पंगत तयार करण्याचा प्रयत्न केला. आम्ही काय केलं, आम्ही जेवढेही freinds होतो, म्हणजे जे आता नवीन माझे freinds झालेले आहे, जे की आम्ही सगळे भाडेकरी आहोत आणि जे एक म फॅमिलीसारखे राहण्याचा प्रयत्न करतो आणि खरंच एक फॅमिलीच आहे, कारण इथे आम्ही मैत्रिणी आणि आमचे senior citizen sasubai सर्व सगळे एकत्र येऊन आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आम्ही मग काय एक प्लॅनिंग केलं छान छान आणि मुलांचं एक प्लॅ म्हणजे त्यांचं पण काहीतरी प्लॅनिंग घेतलं, त्यांचे विचार घेतले आणि आम्ही असं एक ठरवलं की एक छान सर्वांच्या घरून एक एक जी का होईना एक एक डिश बनवायची आणि ती डिश बनवून आपण वरती टेरिसवर सर्वांनी एक पंगत मग तयार करायची आणि पंक्तीत जेवायचं. जसं आपण एक भातुकलीचा खेळ खेळ खेळत होतो आपल्या लहानपणी, त्याच पद्धतीने आम्ही तो प्रयत्न केला आणि आम्ही खरंच ते केलं. एक दिवस ठरवला आणि त्या दिवसाची आज आम्ही एक वाट पाहत होतो आणि खरंच तो दिवस आला आणि आम्ही मग ते छान छान जेवण तयार केलं. सर्वांनी आपापल्या घरून एक एक डिश आणली बनवून आणि अशा पद्धतीने छान पकवान केले आणि मग काय केली अंगत पंगत तयार आणि मग सगळ्यांनी छान एकत्र येऊन मस्त जेवण केलं, मुलांनी पण जेवण केलं. आणि ते जे उन्हाळ्यामध्ये बाहेर बसून जेवायची जी म्हणते ना आवड, इतकी छान असते, म्हणजे जी मज्जा असते, थंडगार वारा असतो आणि छान मोकळं वातावरण आकाशामध्ये आणि इतकं छान वाटतं की सगळेजण एकत्र येऊन मस्त बसतायत आणि खूप खूप.
खूप आनंद होतो. म्हणजे अक्षरशः लहानपणीचं जे आपलं अंगण असायचं, जे अंगणामध्ये बसून आपण जेवायचो, झोपायचो, तो दिवस आज आठवलेला आहे. आणि खरंच मुलांनी पण खूप छान एन्जॉय केलं आहे. आणि एक बघा की सासूबाईला पण सुद्धा त्यांचं लहानपण आठवलं. बघ आता आपलं लहानपण आठवलं म्हणल्यावर त्यांना त्यांचं लहानपण का नाही आठवणार, कारण त्यांचं लहानपण तर अगदी मजेशीर होतं. तर त्यांच्याकडून एक गाणं ऐकले ऐक आलेलं आहे, ते तुम्ही ऐका.
गंगूने आणली कांदा भाकर,
गंगूने आणली कांदा भाकर,
रंगूने आणली दही साखर,
रंगूने आणली दही साखर,
चटणी लोणचे कुंदाचे,
चटणी लोणचे कुंदाचे,
भात पिठले शंकरचे,
भात पिठले शंकरचे,
वरण तूप पांडूचे,
वरण तूप पांडूचे,
केळी आंबे सुभाषचे,
केळी आंबे सुभाषचे,
टेरेसवर पंगत बसली,
टेरेसवर पंगत बसली,
अंगत पंगत छान जमली,
अंगत पंगत छान जमली, छान जमली, अंगत पंगत.
अंगत पंगत
खूप सुंदर गाणं तयार केलेलं आणि ते मेन म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेलं हे गाणं आहे किंवा त्यांच्या बालपणीचं हे गाणं असू शकतं. आणि त्याच पद्धतीने मग त्या आम्ही जे कार्यक्रम क्रिएट केला होता त्या कार्यक्रमालाच निगडीत हे गाणं होतं आणि खूप छान होतं. आणि अशाच पद्धतीने जो आनंद आम्ही घेतलेला आहे तो खूप छान होता आणि खूप मज्जा आली आणि खूप मस्त एन्जॉय केला आणि जेवायला इतकं छान वाटत होतं. आणि ज्या ज्या आपापल्या लाईफमध्ये जे बिझी असतात स्त्रिया आता, त्यांना पण कुठेतरी एक बाब म्हणजे चांगला एक आनंद घेता आला आणि त्यांना पण खूप बरं वाटलं. तो थकवा होता पण खूप छान एन्जॉय केलं त्या थकव्याला विसरून आणि खूप बरं वाटलं because सगळे सोबत होते आणि खूप छान शेवट झाला आमच्या कार्यक्रमाचा आणि खूप मज्जा आली. तुम्ही पण आता जे उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामध्ये मुलांना खूप एन्जॉय करू द्या, तुम्ही स्वतः एन्जॉय करा आणि वाटलं तर कुठे छान फिरायला जाऊन या, ज्या तिथे थंड जागेवर जाऊन या किंवा गावाला जाऊन या, खूप बरं वाटेल, मनाला खूप शांतता मिळते. आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, असंच आमच्या चॅनलला प्रेम देत राहा आणि तुमचं प्रेम आमच्यावर असू द्या. धन्यवाद.